डिसेंबर आला की गाजरचा हलवा झालाच पाहिजे. अहो शास्त्र असतं ते. चला मग बनवूया गाजरचा हलवा. इथे मी गाजर स्वच्छ धुवून आणि सोलून घेतलेले आहेत. आता गाजर किसून घेऊया. 1 किलो गाजर इथे मी किसून घेतलेले आहेत. 1 चमचा तुपामध्ये काजू, बदाम, मनुके 1 मिनिटभर तळून घेऊया. त्यानंतर त्याच तुपामध्ये किसलेला गाजर टाकून 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं आहे. गाजर परतल्यानंतर अर्धा लिटर दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दुधामध्ये गाजर शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये ढवळत राहायचंय. दूध आटल्यानंतर 1 वाटी साखर टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. इथे बघू शकता साखरेला सुद्धा पाणी सुटलं आहे. ते पाणी आटल्यानंतर 1 वाटी मावा, 1 चमचा वेलची पूड आणि तळलेले ड्रायफ्रुट्स टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मंडळी, हिवाळा स्पेशल गाजरचा हलवा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच. Bye bye.